तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश ह्या सुपर क्लासमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका अतिशय स्पेशल असलेले जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत, पाहणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो अतिशय महत्त्वाची सूचना, चारशे वीस पेजेसचे आपण पी डी एफ तयार केलेले आहे, जे की नवी मुंबई महानगरपालिका भरती अंतर्गत येणाऱ्या सर्व पदासाठी उपयुक्त आहे, जे की वन फोर नाईनमध्ये आपल्या सर्वांना मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. ही एक रिक्वेस्ट आहे, विनंती आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेली, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो सबस्क्राईब करण्यासाठी. सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचा आहे, थोडासा मोटिवेशन तुमच्यातर्फे मला मिळतो. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. पहिल्या प्रश्नात विचारलेला आहे की नवी मुंबई महानगरपालिकेचे क्षेत्रफळ किती आहे ते पहिल्या प्रश्नात आपल्याला सांगायचं आहे. एकशे पन्नास किलोमीटर आहे का, एकशे चाळीस, एकशे त्रेसष्ट किंवा एकशे वीस? ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे तीन, म्हणजेच एकशे त्रेसष्ट किलोमीटर क्षेत्रफळ जे आहे नवी मुंबई महानगरपालिकेचे असलेले दिसते. प्रश्न दुसरा कव्हर करूया. पन्ना हे ठिकाण खालीलपैकी कशाच्या खाणीसाठी प्रसिद्ध आहे विचारलेलं. पन्ना हे ठिकाण कशाच्या खाणीसाठी प्रसिद्ध आहे? सोन्याच्या, हिऱ्याच्या, चांदीच्या किंवा वरीलपैकी सर्व? तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. हिरेच्या खाणीसाठी पन्ना हे ठिकाण प्रसिद्ध आहे. पन्ना काय आहे? एक जिल्हा आहे विद्यार्थ्यांनो. कोणत्या राज्यामध्ये? राज्य या ठिकाणी आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यातील पन्ना हा एक जिल्हा आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्यासमोर तिसरा की कोणत्या जिल्ह्यापासून अजिंठा लेणी उत्तरेस दोन किमी अंतरावर आहे ते विचारलेलं आहे. कोणत्या आहे जिल्ह्यापासून सांगा, आपल्याला उत्तर येत असेल तर. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये आहे नागपूर, नाशिक, जालना किंवा परभणी. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन. नाशिक जिल्ह्यापासून किती उत्तरेस दोन किमी अंतरावर जे आहे अजिंठा लेण्या असलेल्या दिसून येतात. अजिंठा लेण्या कोणाच्या आहेत विद्यार्थ्यांनो? गौतम बुद्धांच्या आहेत. एकूण एकोणतीस लेण्या असलेल्या आपल्या सर्वांना दिसून येतात. जर आपण पाहिलं की या ठिकाणी विद्यार्थ्यांनो छत्रपती संभाजीनगर संभाजीनगर या जिल्ह्यापासून विद्यार्थ्यांनो किती किलोमीटर अंतरावर असलेल्या आहेत की अजिंठा लेण्या, तर सरासरी जे अंतर आहे एकशे दहा किलोमीटरचे अंतर आहे सरासरीचे आहे, तर इतक्या अंतरावर ह्या दिसून येतात. आणि कोणत्या नदीच्या परिसरात आहे तर नदी आहे वाघूर. वाघूर नदीच्या परिसरामध्ये अजिंठा लेण्या असलेल्या आपल्या सर्वांना दिसतात. कव्हर करूया पुढचा प्रश्न. चौथ्या क्रमांकाचा असा दिसतो की बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व खालीलपैकी कोणामार्फत करण्यात आलेले होते किंवा कोणी केलेले होते? सत्याग्रहाचं नाव लक्षात घ्या, बारडोली सत्याग्रह विचारलेला. महात्मा गांधी, वल्लभभाई पटेल, सरोजिनी नायडू किंवा पंडित नेहरू. तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे विद्यार्थ्यांनो.
सरदार वल्लभभाई पटेल यांनी जे आहे बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व केलेले दिसते. प्रश्न पाचवा असा आहे की कोणाला संसदेचा सभासद नसतानाही संसदेच्या बैठकीमध्ये बसता येते ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणता व्यक्ती असतो असा? तर सरन्यायाधीश असतो का, मुख्यमंत्री, राज्यपाल किंवा महान्यायवादी? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. महान्यायवादी हा व्यक्ती संसदेचा सभासद नसतानाही संसदेच्या बैठकीमध्ये त्याचा त्याला जे आहे राहण्याचा अधिकार संविधानाने दिलेला दिसतो. प्रश्न सहाव्या क्रमांकाचा असा आहे की पृथ्वीच्या वातावरणामध्ये नायट्रोजनचे प्रमाण विचारलेले आहे की किती पर्सेंटेज, किती टक्के आहे, कशाचे? नायट्रोजनचे. ऑप्शन्समध्ये या ठिकाणी नव्वद टक्के, अठ्याहत्तर, सत्तर किंवा साठ. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन, अठ्याहत्तर टक्के नायट्रोजन आहे विद्यार्थ्यांनो. जर आपण या ठिकाणी पाहिलं की ऑक्सिजन किती आहे, ऑक्सिजन किती आहे तर या ठिकाणी ऑक्सिजन आहे सर्वांनाच माहीत असेल एकवीस टक्के असलेले दिसून येते. लक्षात घ्यायचं आहे. कवर करूया पुढचा प्रश्न जो की आहे सातव्या क्रमांकाचा. विचारलेला आहे की तलाव या शब्दाशी समानार्थी शब्द पर्यायापैकी कोणता आहे? शब्द लक्षात घ्या, तलाव हा शब्द विचारलेला आहे. सारस, तटाक, कासार, तळे, जलाशय, सरोवर किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. म्हणजेच जलाशय, सरोवर, कासार तसेच तळे तसेच सारस तसेच तटाक हे सर्व शब्द विद्यार्थ्यांनो तलाव शब्दाचे समानार्थी असलेले दिसतात. तर प्रश्न आठवा कव्हर करूया. रक्ताभिसरण संस्थेमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होतो ते आपल्याला सांगायचं आहे. रक्ताभिसरण संस्थेमध्ये कशाचा समावेश होतो? रक्तवाहिन्या, कोशिका, हृदय किंवा वरीलपैकी सर्वांचा. ऑप्शन क्रमांक चार, हृदय, कोशिका, रक्तवाहिन्या या सर्वांचा समावेश रक्ताभिसरण यामध्ये होताना आपल्या सर्वांना लक्षात येतो. तर प्रश्न नववा असा आहे की महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त हिवताप रुग्ण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. हिवताप रुग्ण सर्वात जास्त असलेला जिल्हा नागपूर आहे का, गडचिरोली, गोंदिया किंवा या ठिकाणी बुलढाणा? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये हिवताप रुग्ण आढळतात हे दिसते. तर कव्हर करूया दहावा प्रश्न जो की आहे आपल्यासमोर, कोणत्या व्यक्तींची मर्जी असेपर्यंत राज्यपाल हा आपल्या पदावर राहू शकतो? कोणता आहे पर्यायापैकी व्यक्ती? उपराष्ट्रपती आहे का, राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा सरन्यायाधीश? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील. राष्ट्रपती यांची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहू शकतात हे आपल्या सर्वांना दिसते. तर अकरावा प्रश्न की राज्याचे राज्यपाल हे कोणाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात ते विचारलेलं आहे. राज्याचे राज्यपाल हे उपराष्ट्रपती, राष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा सरन्यायाधीश. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर तीन, राष्ट्रपती यांच्या सल्ल्याने राज्यपाल आपले अधिकार वापरू शकतात हे आपल्या सर्वांना दिसते.
प्रश्न बारावा कव्हर करूया की लाकडी खेळण्यासाठी विचारलेलं की महाराष्ट्रातील कोणते ठिकाण जे आहे प्रसिद्ध आहे लाकडी खेळण्यासाठी. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना ऑप्शन्समध्ये दिलेले आहे छत्रपती संभाजीनगर किंवा शिवाजीनगर, चला खडकी किंवा पोखर्णी किंवा सावंतवाडी. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो म्हणजेच चार, सावंतवाडी हे ठिकाण अतिशय प्रसिद्ध आहे. कशासाठी? लाकडी खेळण्यासाठी. प्रश्न तेरावा की खालीलपैकी कोणते एक झाड इतरांपेक्षा जलद गतीने वाढणारे आहे ते विचारलेलं आहे. जलद गतीने काय वाढते? ऑप्शन्समध्ये दिलेले आहे इतरांपेक्षा झाडाचे नाव साग, निलगिरी, आंबा किंवा नारळ. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे दोन, म्हणजेच निलगिरी याचे जे झाड असते ते इतरांपेक्षा दिलेल्या पर्यायापैकी जलद गतीने वाढणारे आहे. तर चौदाव्या प्रश्नामध्ये झिरो ते सहा वयोगटातील लिंग गुणोत्तर कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त आहे? वयोगट स्पेशल विचारलेला आहे झिरो ते सहा या वयोगटातील. उडीसा राज्यामध्ये, आसाम, मिझोरम किंवा मणिपूर. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे तीन, म्हणजेच मिझोरम या राज्यामध्ये झिरो ते सहा वयोगटातील जे लिंग गुणोत्तर आहे ते सर्वात जास्त असलेले दिसते. पंधराव्या प्रश्नामध्ये असा प्रश्न आहे की कोणत्या अन्नगटातून जीवनसत्व बी बारा प्राप्त होत असते? बी बारा जीवनसत्व कशातून प्राप्त होत असते? या ठिकाणी केकडा, मासा, के केळी किंवा या ठिकाणी वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे दोन, मासा ह्या गटातून जे आहे बी बारा हे जीवनसत्व प्राप्त होत असते. विचारलेलं की आतड्यातील जीवाणूमुळे कोणते जीवनसत्व शरीरामध्ये तयार होत असते? जे आतड्यातील जीवाणू असतात त्या कारणास्तव. ऑप्शन्समध्ये आहे जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व के किंवा ड. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो तीन, म्हणजे जीवनसत्व के हे जे आहे आतड्यातील जीवाणूमुळे तयार होत असते हे दिसते. पाहूया प्रश्न या ठिकाणी सतरावा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड या ठिकाणी खालीलपैकी काय केलेले आहे? ठिकाण लक्षात घ्या, महाड या ठिकाणी विचारलेलं आहे. मनुस्मृती दहन, चौदा तळे सत्याग्रह, बौद्ध धर्म दीक्षा किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे विद्यार्थ्यांनो, मनुस्मृतीला जाळण्यात आलेले होते, मनुस्मृतीचे दहन करण्यात आलेले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामार्फत. कोणत्या ठिकाणी? तर महाड या ठिकाणी. कोणत्या वर्षी? तर वर्ष होतं एकोणीसशे सत्तावीस, एकोणीसशे सत्तावीस या वर्षी जाळण्यात आलेले होते. प्रश्न अठरावा असा दिसून येतो की वटाण्याचे शास्त्रीय नाव विचारलेलं आहे. टीसीएसने विचारलेला प्रश्न आहे, बरेच असतात, मी प्रत्येक वेळेस सांगत नसतो. वटाण्याचे शास्त्रीय नाव सांगायचं आहे पिसम सॅटिवम, किसम सॅटिवम, विरस सॅटिवम किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, पिसम सॅटिवम हे वटाण्याचे एक शास्त्रीय नाव असलेले दिसते. पाहूया पुढचा प्रश्न.
तर एकोणीसावा प्रश्न असा आहे की ठाणे जिल्ह्यातील तानसा या ठिकाणी खालीलपैकी कोणते अभयारण्य आहे? पहिले जिल्हा लक्षात घ्या, ठाणे जिल्हा आहे आणि ठिकाण जर आपण पाहिलं तर या ठिकाणी तानसा आहे. कर्नाळा, मालवण, तुंगारेश्वर किंवा वरील नाही. तर ठाणे जिल्ह्यातील तानसा या ठिकाणी तुंगारेश्वर अभयारण्य असलेले सब सर्वांना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. विसावा प्रश्न आपल्यासमोर, महात्मा गांधी यांनी वर्ष स्पेशली ध्यानात ठेवा, महात्मा गांधी यांनी एकोणीसशे अठराला खालीलपैकी कोणता सत्याग्रह केलेला होता? बारडोली सत्याग्रह, खेडा सत्याग्रह, दांडी सत्याग्रह किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक ए या ठिकाणी दोन योग्य आहे. म्हणजेच खेडा सत्याग्रह एकोणीसशे अठराला महात्मा गांधी यांनी केलेला दिसतो. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे एकविसावा. प्रश्नामध्ये विचारलेलं की जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे खालीलपैकी कशाचे प्रमाण वाढते असं विचारलेलं आहे. जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे ऑप्शन्समध्ये आहे नायट्रोजनचे, हायड्रोजनचे, कार्बन डायऑक्साईड किंवा मिथेनचे. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे तीन. कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण जे आहे जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे वाढते हे आपल्या सर्वांना वातावरणात दिसते. प्रश्न बावीसावा की सिंकोना झाडाच्या सालीमुळे खालीलपैकी कशाचे औषध, कोणत्या आजाराचे औषध बनवले जाते ते विचारलेलं आहे. झाडाचं नाव सिंकोना आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले आहे या ठिकाणी हिवताप, कॉलरा, कावीळ किंवा घटसर्प. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे. हिवतापीचे जे या ठिकाणी औषध आहे सिंकोना झाडाच्या कशापासून, सालीपासून स्पेशली तयार केले जात असताना दिसते. प्रश्न तेविसावा की भारतातील कोणत्या राज्यात सर्वात कमी समुद्रकिनारा लाभलेला आहे? असं कोणतं राज्य आहे सर्वात कमी समुद्रकिनारा लाभलेला आहे? महाराष्ट्र, केरळ, तेलंगणा किंवा कर्नाटक. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी. अच्छा सॉरी, याच्यामध्ये ऑप्शन्स नसल्या कारणास्तव माफ करा. राज्य या ठिकाणी आहे गोवा. गोवा या राज्याला जे आहे विद्यार्थ्यांनो सर्वात कमी समुद्रकिनारा आहे. लगभग लगभग या ठिकाणी आपण पाहिलं तर वन हंड्रेड प्लस किलोमीटरचा असलेला दिसतो. आता सर्वात जास्त कोणत्या राज्याला आहे? तर राज्य आहे या ठिकाणी गुजरात. गुजरात या राज्याला सर्वात जास्त आहे. किती आहे? सोळाशे किमीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे गुजरात या राज्याला. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे चोवीसाव्या क्रमांकाचा. विचारलेले की केंद्रीय मंत्रिमंडळाविरुद्ध अविश्वासाचा जो ठराव आहे कोणत्या सभागृहात मांडता येते विचारलेलं आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाविरुद्ध स्पेशली ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी ऑप्शनमध्ये विधानसभा, लोकसभा, राज्यसभा किंवा विधान परिषद. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. म्हणजेच लोकसभेमध्ये जे आहे केंद्रीय मंत्रिमंडळाविरुद्ध अविश्वासाचा ठराव मांडता येत असते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न पंचवीसावा असा आहे की खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला महर्षी या नावाने ओळखले जाते ते विचारलेलं आहे. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, धोंडो केशव कर्वे, वरील दोन्ही किंवा महात्मा गांधी. ऑप्शन क्रमांक सॉरी तीन योग्य आहे. केश धोंडो केशव कर्वे तसेच विठ्ठल रामजी शिंदे या दोघांनाही महर्षी या नावाने देखील ओळखले जात असते.
सव्वीसावा प्रश्न असा दिसून येतो की खाण्याची जी चव आहे त्यामध्ये काय मिळाल्याशिवाय किंवा मिसळल्याशिवाय दिस लागत नसते हे आपल्याला विचारलेलं आहे. खाण्याची चव, तर ऑप्शन्समध्ये आहे पाणी, लाळ, साखर किंवा गूळ. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. म्हणजेच आपण कोणतेही जेवण केले, घास आपण जर चावला तर त्यामध्ये जे जोपर्यंत लाळ मिळत नाही ना, मिसळत नाही ना, आपल्याला खाण्याची चव कळत नसते. प्रश्न सत्तावीसावा असा आहे की अपरिपक्व मृदा असे खालीलपैकी कोणत्या मृदेस म्हणतात? अपरिपक्व, जांभी मृदा, पर्वती मृदा, काळी मृदा किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी दोन योग्य आहे. पर्वती मृदेला अपरिपक्व मृदा असे संबोधले जाताना दिसते. प्रश्न अठ्ठावीसावा असा आहे की शरीरातील तांबड्या पेशींचा जो नाश आहे कोणत्या रोगाचे लक्षण असते? तांबड्या पेशींचा नाश ऑप्शन्समध्ये आहे मलेरियाचे असते का, प्लेगचे असते का, मीनामाटा किंवा काळा आजार. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. मलेरियाचे लक्षण म्हणजे काय की या ठिकाणी तांबड्या पेशींचा नाश होणे हे एक असलेले दिसते. प्रश्न एकोणतीसावा असा दिसतो की युनिव्हर्सल रक्तगट खालीलपैकी कोणत्या रक्तगटाला म्हणतात? सोपा प्रश्न आहे, तुम्हाला उत्तर देखील येत असेल. युनिव्हर्सल रक्तगट विचारलेला आहे, ए, ए बी प्लस, ओ किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर तीन, म्हणजेच ओ रक्तगटाला जे आहे युनिव्हर्सल रक्तगट म्हणतात हे आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न तिसावा आपल्या समोर असा आहे, महाराष्ट्रामध्ये सागाची झाडे सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात आढळतात ते आपल्याला सांगायचं आहे. सागाची झाडे सर्वात जास्त असणारा जिल्हा नंदुरबार, चंद्रपूर, सिंधुदुर्ग किंवा गडचिरोली. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे म्हणजेच दोन, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये कोणत्या झाडाची, सागाची जी झाडे आहेत सर्वात जास्त असताना दिसून येतात. अतिशय महत्त्वाची सूचना आहे आपल्या सर्वांसाठी. आपण काय केलेले आहे, चारशे वीस पेजेसची पी डी एफ तयार केलेली आहे जे वन फोर नाईनमध्ये आपल्याला मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे पी डी एफला घेण्यासाठी, अच्छा हे पी डी एफ जे आहे विद्यार्थ्यांनो नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत जेवढेही पद आहे त्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. जर इच्छुक असाल घेण्यासाठी तर ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना नक्कीच करायचा आहे, आपल्याला घाबरायचं नाही, कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा, ही रिक्वेस्ट आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल विद्यार्थ्यांनो, एक रिक्वेस्ट आणखी आहे, चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्या. काय होईल सबस्क्राईब केल्याच्या नंतर, जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल ना त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल आणि सर्वप्रथम तुम्ही त्या सुपर क्लासला पाहू शकता जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल. आणि सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक करणं अत्यंत गरजेचे असते. जेव्हा तुम्ही लाईक करसाल ना तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन मिळतो मला तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास एकदम फ्रीमध्ये पण या बनवण्यासाठी, तयार करण्यासाठी. लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.